हां, कुठं? हा नाही घ्यायचा आहे ग इकडे.
झाली भेंडी.
हॅलो फ्रेंड, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही बाहेर चाललो आहे. कुठं चाललो आहे ग?
बाहेर शॉपिंग करायला.
शॉपिंग करायला चाललो आहे. तर आम्ही शॉपिंग करायचं म्हणजे करायला म्हणजे काय नाही, थोडंसं काहीतरी घ्यायचं आहे, जास्त नाही. आणि पप्पा चालले उद्या पुण्याला, कामाला चालले ते. तर थोडंसं त्यांना बी काहीतरी घ्यायचं आहे आणि मलाही घ्यायचं आहे. परत गावाला पण जायचं आहे ना, त्याच्यासाठी शॉपिंग करून घेतो आम्ही. आणि हनीला काहीच नाही घ्यायचं, कारण की हनीला भरपूर ड्रेस आहे ना ग.
नाही. नाही.
घ्यायचं आहे?
हा.
काय घ्यायचं आहे?
फ्रूट.
फ्रूट, कपडे, काही असं शॉपिंग करायला चाललो ना आपण. हां, तर मग काय घ्यायचं?
हा. Fruit, dragon fruit.
Dragon fruit म्हणते ती.
Dragon fruit, मँगो,
हा हां, अजून हां, खायचं फक्त घ्यायचं आहे तिला.
केळी.
कपडे बिपडे नाही घेऊन देणार आम्ही. आम्हीच फक्त हनीचे पप्पा आणि मीच घेणार आहे कपडे. चांगले चांगले कपडे घेऊ, ड्रेस पण. आणि हनीला फक्त फ्रूट घेऊन देऊ ना ग.
हा.
हां, फक्त फ्रूट घ्यायचं बरं का. हां, तिथं गेल्यावर मम्मी मला हा ड्रेस पाहिजे, मम्मी मला तो ड्रेस पाहिजे नाही सांगायचं.
हा हा.
हां, आणि घेतलं आहे बॅग, तुटलेला इथं फाटून गेला आहे, ते पण शिवायचे उद्या.
अबे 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 अबे.
हनीला घ्यायचंय मँगो म्हणून तिथं तोंडावर चाललंय मँगो मँगो. आलो इकडे
काय हे बघ, माझ्या सारखं ब्रँड आहे.
सेलमध्ये आलेलो आहे आम्ही.
इकडे इथं दाखवत इकडे.
हां, ओल्ले बेटा, ओल्ले चल.
हे बघ, हे.
हां, कुठं?
ड्रेस.
हा नाही घ्यायचा आहे ग इकडे.
हे बघ, हे ब्रँड. हे बघ, हे हे असं सारखं आहे.
हां, पप्पा कुठे? तो नाही घ्यायचा आहे.
हे असं सारखं आहे. काय मग एवढं सारखं
ये पप्पासाठी इकडे घ्यायचं आहे आपल्याला.
इकडे इथं काय
ड्रेस पण भारी भारी आहे इथं.
छान आहे काय? सारखं वगैरे मस्त लागतं. काय आहे? काय गं?
मला तर हेच आवडते.
हा नाही, हे जमत उघडून देते.
नको राहू दे.
मला तर
हम्म
छान छान.
प्राईस कसते मित्रांनो बघा, चांगलं आहे का टी शर्ट?
हा नाही, हा थोडा चांगला वाटतोय दुरून थोडंसं. काय काय लागली?
कैसे देऊ? हा अडीचशे रुपये म्हणते.
हा चांगला वाटतोय कलर. आणि हा हा एक कलर.
हां, तेच तर म्हणते तुला. हम्म. तो बी चांगला दिसतो. गाऊन एवढे चांगले आहे तसं. हां, मग घे ना. बघू इकडं काय काय नाही. आणि ना
तर इथं जेंट्सचे कपडे आहे सगळे.
मम्मी, मी बनवणार व्हिडिओ.
हा, तर इकडं आहे पूर्ण T shirt, night pant, half pant.
डेढ़ सौ तक नहीं आएगा? सौ डेढ़ सौ वाली, सौ डेढ़ सौ वाली, ये वाले ये वाले.
हे वाले
मम्मी, पाणीपुरी दे ना का? मम्मी आहे, मम्मी, पाणीपुरी दे ना.
काय घ्यायचं?
कडा कडा वाटून.
इकडे इकडे यांच्याकडे यांच्याकडे इकडे आजीकडे घेऊ आपण, आजीकडे. आजी हो, भेंडी कशी दिली?
हा का, आजीकडे भेंडी घेते.
कवडी आहे ना? छोटे छोटे का?
छोटे छोटे काढून घ्या. हनी पण निवडून राहिले. हम्म. हनी भाजी निवडते.
छोट्याशा मार्केटला आणलंय हनीला, जिथं सगळं काही भेटतं, गंडा मिंडा निंजा मुंडा सगळं. भेंडीला भेंडी टाक टाक, पटापटा टाका, पटापटा टाका. ते अजून बाकी आहे अजून आजीकडे अर्धी भेंडी, अर्धी आहे.
ही का पप्पा, ही का हे टाकू का?
अशी भरून दे, काही नाही होत म्हणते आजी. द्या भरून खाली अर्धा किलो झाली भेंडी. काय नव्हता झालं. हनीला भेटली काकडी, आजीने दिली काकडी. हां चला आता जाऊया. तर पोचला आम्ही घरी आता. बिस्किट पार्टी चालू झाली हनीची.
हनीचे बिस्किट आहे, मी खाऊ राहिली. भूक लागून गेली फिरून फिरून.
आणि आणि लागले ते भूक फिरून फिरून, आणि खात होती भेंडी, पण बिस्किट आणली तिच्यासाठी.
तर काय काय आणलं ते दाखवून तर देते मी पहिले.
हा दाखवून दे. मँगो आणले का काय आणले?
हां, हनीचंच आणले सगळं आम्ही.
हा ग. आणि मम्मीने काय आणलं मग सांगितलं का?
हां दाखव इकडं. शॅम्पू आहे आयुरचा. विको टर्मरिक कोणी घेतलं? पप्पानी घेतले का?
हा पप्पाने घेतलं तुझ्यासाठी लावायला.
<laughs> माझ्यासाठी नाही, पप्पांसाठी घेतलं विको टर्मरिक. <laughs>
काय
विको टर्मरिक. आणि आणि मी आणले मँगो. तिचं मँगो चालू होतं, तोंडावरच होतं म्हणून मँगो घेतले. ते बघ कसे होऊन गेले बाजूला आणि चिटकून गेले पूर्ण.
मम्मी तुझं इथे, तुझं इथे.
हां पप्पांनी, पप्पा जाणार आहे ना उद्या, हां मग घेतलं त्याच्यासाठी घेतलंय ते, तर लागेल ना.
हा
आणि ह्याच्यात दाखवते मी तुम्हाला काय काय आता दाखवूया आपण. हां इकडे बस, अशी बस ना तू, आडी होऊन गेली रे तू, अशी बस. हा, अशी. हे काय ग एवढं गुंडाळून ठेवलंय,
काय माहिती.
एवढी भारी पॅकिंग बघा कपड्यांची.
साडी आणि लाली लाल लाल. तर मी घेतलाय गाऊन, छान आहे ना कलर. मला हाच कलर आवडला, कारण की दुसरे कलर एक बी एक बी गाऊन चांगला नव्हता त्याच्यातला. म्हटलं हाच घ्यावा आणि एकच घेऊन घेतला, कारण की गावाला जाणार तेव्हा गाऊन लागेल है ना.
हा मम्मी, आम्ही गावाला जाणार आहे.
म्हणजे रात्री रात्री घालायला लागेल
वा- बाबा म्हणणार, वाव किती सुंदर दिसते तू, असं म्हणणार.
असं. हां
छोटे बी येणार आहे मॅथ माझ्यासाठी खेळायला खेळायला ती बी येणार आहे.
हां आणि तिच्या पप्पांसाठी फक्त नाईट पॅन्ट घेतली आम्ही, बस एवढंच घेतलंय, जास्त काही शॉपिंग नव्हती आमची.
बाबा, छोटे बी येणार खेळायला माझ्यासोबत. हा. छोटे बी येणार आहे.
तर एवढंच घेतलंय बस. भेंडी घेतली आणि भेंडी घेतली आणि त्या आजीने हनीला काकडी दिली एक, ती पण एकदम कडू लागते म्हणून तिने खाल्लीच नाही. तर मित्रांनो आमची शॉपिंग झाली एवढी. आणि तिचे पप्पा जातील उद्या, उद्या सकाळी जातील सहा वाजता आणि मग आम्ही राहू एकटे. <laughs>
मला बोर झालं म्हणून चालू, मला बोर झालं म्हणून चालू आहे.
हां का
का ग, कसं लागतंय ते मँगो? मँगो का?
पप्पाला पप्पा म्हणे पप्पा म्हणे इथं बोर झालंय म्हणून पुण्याला चालले म्हणे.
हा का?
हम्म.
का ग?
<laughs> का ग, का हो म्हणायचं ना, का ग म्हणते का,
आणि वैतागून गेली पप्पा दररोज दररोज लेट येतात म्हणून. नाही काय रे म्हणतो.
का रे म्हणते मी, का रे?
का हो पप्पा म्हणायचं, का रे नाही म्हणायचं.
हम्म. का हो बाप्पा मग?
तर हनीसाठी आम्ही काहीच घेतलेलं नाहीये. हनीने मँगो घेतला म्हणून आम्ही काहीच घेतलं नाही तिच्यासाठी, कपडे बिपडे काहीच घेतले, जास्त शॉपिंग नाही केली आम्ही.
आणि
आम्ही कपडे नाही घेतला, नवी आहे माझे
तर
हां,
कपडे काकांना.
नव्या हनीकडे भरपूर कपडे आहे म्हणून हनीला काहीच घेतलं नाही, फक्त
आणि शॉपिंग पुढच्या महिन्यात.
अजून काहीच नाही घेत मी.
हम्म.
काहीच नाही घेत.
आणि आता काहीच नाही
माझी साठी बिस्किट आणली आहे.
हा हनीसाठी बिस्किट आणलं, हनी झाली खुश तेवढ्यात.
बिस्किट आणले
तर हनीसाठी आम्ही पुढच्या महिन्यात देऊ, आता नाही घेणार ना ग.
हम्म.
मँगो कापून दे.
हा जर धुवून आण पहिले जा.
हा.
आणि साठी पुढच्या महिन्यात घेऊ काहीतरी कपडे बिपडे. तर घरी जायला आहे कपडे तसे.
तर मित्रांनो इथे चालू आहे मँगो खायचं,
मँगो पार्टी चालू आमची, मँगो पार्टी.
मँगो पार्टी चालू आहे त्यांची.
आणि जी मजा आली मागे मँगो खायची नाही आणि
हां दोन खाल्ले लगेच.
हा एकटी संपवणार नाही विचार चालू आहे आणि एकटीच खायची मँगो.
हां एकटीच खाणार आहे ती. तर मित्रांनो आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट एक सुद्धा करत नाही आहे, करत जा कमेंट,
कमेंट करा, अनिला कमेंट करा, मला कमेंट करा, त्यांच्या मम्मीला कमेंट करा.
<laughs> मला पण करा. तर तर बाय करून दे ना आता. आणि तोंड बंद आहे का?
बाय.
तोंड चालू आहे.
तोंड चालू आहे, बंद नाही.
<laughs> बाय सगळ्यांना.
ह्याला मँगो भेटले आहे ना.
हां.